राज्यात शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने तिसरी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी सुधारित अभ्यासक्रम जाहीर केला आहे. या मसुद्यातून हिंदी भाषा वगळण्यात आली आहे. अभ्यासक्रमात आता मराठी, इंग्रजी, गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, कला शिक्षण, व्यवसाय शिक्षण, शारीरिक शिक्षण आणि पायाभूत मूल्य शिक्षणाचा समावेश असेल. नवीन अभ्यासक्रमात अनेक महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. यात व्यावसायिक शिक्षणाला प्रोत्साहन, भारतीय न्याय प्रणालीचा समावेश, वाहतूक सुरक्षा, नागरी संरक्षण, समाजसेवा यासारख्या अभ्यासक्रमांना स्थान देण्यात आले आहे. चौथीसाठी शिवछत्रपती हे पाठ्यपुस्तक नेहमीप्रमाणे कायम राहणार. या नवीन शैक्षणिक धोरणाच्या मसुद्यावर राज्यातील शिक्षण तज्ज्ञ, शिक्षक, अभ्यासक, पालक, अधिकारी आणि नागरिकांनी अभिप्राय द्यावा असे एस सी ई आर टीने जाहीर केले आहे. हा मसुदा W W dot M double A dot A C dot in या संकेतस्थळावर अठ्ठावीस जुलैपासून उपलब्ध असून सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन अभिप्राय नोंदवता येणार आहेत.